वासंबे रायगड जिल्हा परिषद निवडणूक निकालाने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले आहे. या निवडणुकीत नेहा भूषण परांगे यांनी प्रस्थापित राजकारणाला जोरदार धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते संदिप मुंडे यांचा पराभव केला आहे. विजयी उमेदवार नेहा भूषण परांगे. कोणाचा पराभव केला? संदिप मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस. मताधिक्य तेराशे पेक्षा अधिक मतांनी ऐतिहासिक विजय. गेल्या पंचवीस ते सव्वीस वर्षांपासून असलेल्या संदिप मुंडे यांच्या वर्चस्वाला नेहा परांगे यांनी सुरुंग लावला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि कार्यतत्पर आमदार महेश बालदी यांच्या मोलाच्या मार्गदर्शनामुळे आणि भक्कम पाठिंब्यामुळेच आज हा विजय साकार झाला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.